Three Cheersच्या खाऊन तर पहामध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत प्रतिभाताईंबरोबर पदार्थ Purnachi karanji. Gauri गणपतीत हा पदार्थ केला जातो ना कोकणात?
हो हो.
ओके, तर गौरी गणपतीत केला जाणारा Purnachi karanji हा प्रकार आपण पाहूया. पण नेहमीच्या पेक्षा ही karanji वेगळी आहे. ती कशी हे आता आपल्याला प्रतिभाताईच सांगतील.
हे लाल चणे घ्यायचे त्याच्यासाठी. नॉर्मल करंजीला आपण जसं रव्याचं सारण वापरतो तर ह्याला आपण पुरण म्हणतो, कारण पुरणपोळीला चण्याच्या डाळीचं पुरण असतं, तसं हे कोरडं असतं.
अच्छा. हम्म. अच्छा.
म्हणजे कोरडेच हरभरे हे जे आहेत चणे लाल, ते भाजून घ्यायचे आणि ते नॉर्मली कोकणामध्ये जात्यावर दळतात, त्याला भरडणं म्हणतात.
हम्म.
म्हणजे त्याच्या दोन तुकडे होऊन त्याची सालं बाजूला होतात.
अच्छा. अच्छा.
पण इथे आम्ही मिक्सरवर थोडं थोडं फिरवून हे करतो, कारण जात नाहीये.
हो हो.
आणि मग ते पाखडून घ्यायचे, मग ती सालं बाजूला जातात आणि मग त्याची जी डाळ आहे भाजलेली ती वेगळी राहते आणि मग ती दळून आणून त्याचं पीठ करतो आणि मग त्या पिठामध्ये हे सगळे बाकीचे कंटेंट ऍड करून मग त्याचं पुरण बनवतो.
हो हो. ओके. अच्छा. अच्छा, हा पदार्थ खूप वेगळा आहे.
आणि वेगळं आहे आणि कोकणातली स्पेशालिटी आहे, गौरी गणपतीला विशेष करून केला जातो.
अच्छा, तर याचं पीठ कसं आहे ते आपण.
आपण जे चणे भाजून पीठ बनवतो ते हे पीठ आहे, हे तयार पीठ आहे.
अच्छा.
हे दोन वाट्या घेतलं तर त्याला एक वाटी सुक्या खोबऱ्याचा किस.
अच्छा.
हा किस मी मंद गॅसवर अगदी थोडासा हलका गरम करून घेतलाय, म्हणजे तो नंतर करंजीमध्ये खवट लागत नाही म्हणून.
ओके.
एक वाटी गूळ घेतलाय. गुळाचं प्रमाण तुम्ही पिठाबरोबर गूळ मिक्स करून कमी जास्त आवडीप्रमाणे करू शकता.
अच्छा.
परंपरेने त्याच्यामध्ये भाजलेले तीळ ऍड करतात त्या पुरणामध्ये, बाकी ड्रायफ्रुट्स घालत नाहीत.
ओके. हम्म. अच्छा.
आणि एक जायफळ घातलं जातं, जायफळ पूड घातली जाते त्याच्यामध्ये.
अच्छा.
आणि कव्हर पारी बनवणार आपण, त्याची कव्हरसाठी हा मैदा आहे आणि त्याला मोहन घालण्यासाठी हे साजूक तूप आहे.
हम्म. ओके.
अशा पद्धतीनं ही फार वेगळ्या चवीची karanji तयार होते.
ओके. ही karanji आपण पाहूच, पण त्याआधी चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
एक चमचा साजूक तूप घातलेला आहे मी. याचं मी त्या मैद्याला मोहन घालणार आहे करंजीच्या पारीसाठी. तूप तापलेलं आहे, आपण आता याचं पिठाला मोहन घालणार आहोत.
ते चांगलं कडकडीत गरम करून.
कडकडीत कडकडीत, तर ती karanji खुसखुशीत लागते ना. आता हे मोहन चांगलं मिक्स करून घ्यायचं. गरम गरम ह्याच्यामध्ये हात नाही घालायचे. चवीपुरतं मीठ घालते मी. हे मिक्स करून घ्यायचंय आणि साध्या पाण्याने हे मळून घेणार आहे. साधं पाणी घालून हे मळून घ्यायचंय. पुरण बनवतोय त्याच्यासाठी हे चण्याचं जे पीठ आहे तयार केलेलं ते मी मिक्सरमध्ये घेते.
एक वाटी घेतलं, त्याच्यामध्ये याच्यातला अर्धा वाटी गूळ घालते आणि हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. हे आपण गूळ आणि चण्याचं पीठ मिक्सरमध्ये फिरवून घेतलंय, घालून मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. या स्टेजला हे पीठ चाखून बघायचं, किती गोडवा आपल्याला हवा त्यानुसार गूळ वाढवायचा का इथे थांबायचं हे ठरवायचंय. तीळ घालायचे आहेत. सुकं खोबरं जे हलकं भाजून ठेवलं होतं ते घालायचं आहे. जायफळ पावडर घालायची आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. तर हे करंजीचं पुरण तयार झालेलं आहे.
अच्छा.
पुरण जर जास्त उरलं तर याच्यामध्ये साजूक तूप घालून याचे लाडू देखील छान लागतात. पिठाचा गोळा हा मैद्यामध्ये मी घोळवून घेतलाय आणि त्याची पारी लाटून घेते. करंजीचं हे पुरण या करंजीमध्ये असं भरून घ्यायचं. पारी लाटून झाली आहे, त्याच्यामध्ये हे भरायचं. मला दुधाचा हात लावायचा आहे आणि हे दुमडून बंद करून घ्यायचं. आता हे चिरणं घेऊन karanji कापायची आहे, त्याला आकार द्यायचा आहे. जास्तीचा भाग काढून टाकायचा. आपली पुरणाची karanji तळण्यासाठी तयार झालेली आहे. तेल तापलेलं आहे, त्यामध्ये आपण karanji तळून घेणार आहोत. झाऱ्याने तेल उडवायचं आहे. अलगद साईड उलटवून घ्यायची आहे. थोडासा हलका गुलाबी रंग येईपर्यंत तळायचे, डार्क करायचा नाहीये. आपली karanji तळून तयार झाली आहे. करंज्या करून झाल्या की त्या ओल्या कपड्यावर ठेवायच्यात, नाहीतर त्या कोरड्या होतात आणि मग तेलात फुटतात. आणि जितक्या लवकर जमेल तितक्या लवकर तळून घ्यायच्यात, अशा बनवून ठेवायच्या नाहीत.
आता आमची स्पेशल karanji खाऊन पहा.
येस, कुरकुरीत दिसते अगदी, म्हणजे आवाज पण असा
क्रिस्पी आहे त्याचा कलर,
हो क्रिस्पी आहे. आणि अशी तोडल्या मोडल्यावर अशी आतमध्ये बघू शकता सारण आहे छान. मी खाऊन पाहते. वेगळाच अनुभव आहे माझ्यासाठी हा आणि छान अनुभव आहे. एक म्हणजे लाल चण्यापासून ते असल्यामुळे त्याचा वेगळा एक स्वाद जाणवतोय खाताना. परत खोबरं, गूळ हे सगळं अगदी छान, जायफळ हे सगळं अगदी छान मिक्स झालंय, त्याच्यामुळे एक मजा येते आणि तो गोडवा वेगळा गोडवा आहे.
जायफळ आहे आणि हा युनिक पदार्थ आहे.
हो हो
ही karanji नॉर्मली कुठे बाकी तयार होत नाही, ही नाही बनत.
हो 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 आणि सारण पण, म्हणजे सारण तर छान आहे, पण पारी पण एकदम कुरकुरीत खुसखुशीत झाली, त्याच्यामुळे ती खाताना मजा येते आणखीन आणि चविष्ट लागते. आहा, खरंच छान. Thank you so much, तुम्ही इतका छान पदार्थ आणि वेगळा पदार्थ दाखवलात त्याबद्दल.
ही कोकणची खासियत आहे म्हणून म्हटलं तुम्हाला नक्की दाखवावं.
येस, कोकणची खासियत असलेली ही karanji तुम्ही या गणपतीला नक्की प्रयत्न करून बघा करण्याचा. आणि अशाच रेसिपी आम्ही पुढेही दाखवणार आहोत. चॅनल मात्र नक्की सबस्क्राईब करा. तोपर्यंत three cheers.